श्रीराम भक्त शबरी. गोष्ट आहे रामजन्मापूर्वीची, जेव्हा भील आदिवासी मुखिया यांच्या घरी मुलीचा जन्म झाला. तिचे एक नाव श्रमणा आणि दुसरे नाव शबरी ठेवण्यात आले. शबरीची आई इंदुमती तिच्यावर खूप प्रेम करायची. लहानपणापासूनच शबरीला पशुपक्ष्यांची भाषा समजत असे व ती त्यांच्याशी बोलायची. काही वर्ष उलटली. एका पंडितांनी शबरीच्या कुटुंबाला सांगितले की पुढे जाऊन शबरी संन्याशी बनू शकते. ही गोष्ट ऐकताच शबरीच्या वली वडिलांनी तिचा विवाह ठरवला. विवाहाचा दिवस जसा जवळ आला, शबरीच्या घरच्यांनी खूप साऱ्या बकऱ्या आणि जनावरांना घरी घराजवळ आणून बांधले. शबरीची आई तिची वेणी घालत होती तेव्हा तिने विचारले, आई, इतके सगळे जनावर आपल्या घरी कशासाठी आणले आहे? बेटा, तुझा विवाह आहे होणार आहे, त्या त्याची आम्ही तयारी केली आहे. विवाहाच्या दिवशी बळी प्रथा होईल, त्याचे चविष्ट भोजन तयार केले जाईल आणि सर्वांना पंगतीत दिले जाईल. शबरीला हे ऐकून खूप दुःख झाले. खूप वेळ खूप वेळ तिने जनावरांना कसे वाचविता येईल यावर विचार केला. विचार करता करता तिच्या मनात आले की हे जनावर जर इथे नसतील तर यांचा बळी दिला जाणार नाही, पण जर असे झाले नाही तर मी हे घर सोडून जाईल व बळी थांबेल ना, विवाह होणार नाही ना, हे निर्दोष जनावर वाचतील असे विचार करतच शबरी जनावरांपाशी गेली. तिच्या मनात आले की यांना सोडून द्यावं, पण ती करू शकली नाही. ती जंगलाच्या दिशेने पळाली पळायला लागली. पळता पळता ती ऋषी ऋषिमुख पर्वताजवळ गेली. तेथे जवळजवळ दहा हजार ऋषिमुख राहत होते. तिच्या मनात तिने विचार केला की आपले आयुष्य या ऋषीमुनींच्या सेवेमध्ये समर्पित करावे. धन्यवाद.